आहे अं, सुरेश भाऊ, बायकोले न घाबरणारा माणूस जन्माला आला नाही.
नाही.
मी आता निल्या अकोल्याला गेला आणि मी म्हटलं बा खरे बायकोचा हात धरून लागे मार्केटमध्ये फिरून राहिला सिटी कोतवालीच्या पुढे. मी म्हटलं का सात आठ वर्ष झाली निल्या लग्नाला, एवढं प्रेम बायकोवर, प्रेम बिम काही नाही म्हणे. म्हणलं मग हात सोडला की दुकानात घुसतो म्हणे. मी म्हटलं का काय लगा प्रेम नाही. मी एकदा शेळके सरले फोन केला, म्हटलं सर मला लग्न करायचं आहे, करून टाकलं म्हणलं का लवकर, आता का काही करतं. मग मी म्हटलं सर मग म्हणजे बा मी एकदा ऐकलं म्हटलं बा की अं, स्त्री म्हणजे शक्ती, मग पुरुष म्हणजे काय? शेळके सर म्हणत सहन शक्ती. तर फार वेगळा विषय आहे खरं तर, पण मित्राच्या पुढे या जगामध्ये काही नाही. या कोरोनाचा काळ जरी आपण पाहिला, सगळ्यांना अनुभवलेला, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्राच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमडा जरी असला तरी तो आपल्याला आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे, मरेपर्यंत तो आपण जपला पाहिजे. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.